हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. Administrator. Administratorचा मराठीत अर्थ प्रशासक, व्यवस्थापक किंवा कारभारी होत आहे. Administratorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She works as a school administrator. दुसरा वाक्य आहे, She is a brilliant organizer and administrator. तिसरा वाक्य आहे, He is an administrator with a hospital run by the trust. चौथा वाक्य आहे, He is appointed as an administrator of the municipal corporation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.